Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे साक्री वासखेडी गावाला शव शीतपेटी भेट. ग्रामीण कल्याण विकास फाउंडेशनच्या वतीने वासखेडी गावाला शव शीतपेटी भेट. येथील साक्री तालुक्याचे अष्टाणे गावाचे भूमिपुत्र, गरिबीतून सामाजिक कार्याचे एक महान कार्यशाली व्यक्तिमत्व, मुंबईतील घाटकोपर शहरात वास्तव्यास असलेले श्री अशोक टिकाराम देवरे यांच्या कुशल नेतृत्वाने ओमकार अंध KVK society Ghatkopar व ग्रामीण विकास फाउंडेशन अष्टाणे यांच्या वतीने वासखेडी येथील ऋणानुबंधाने शव शीतपेटी भेट देण्याचे महान कार्य श्री अशोक टिकाराम देवरे यांनी केले. समाजातील अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी देवरे साहेब सदैव तत्परतेने प्रयत्नशील असतात. गेली 30 ते 35 वर्षापासून ते मुंबईच्या कणवलीत वृद्धाश्रमात देखील अविरत सेवा देत आहेत. त्यांनी महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये खेडोपाडी शव शीतपेटी दिल्या. त्यांच्या सामाजिक कार्यासाठी वासखेडी गावाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन देखील करण्यात आले. या शव शीतपेटीमुळे मृतदेह व्यवस्थित सस्त्रंग विरहित राहू शकतो. घरगुती वीज कनेक्शनवर चालू शकते. या शव शीतपेटीतील तापमानामुळे मृतदेह व्यवस्थित राहू शकतो. मृतदेहाचे दर्शन देखील गावकरी, नातेवाईक, महिलांना घेता येऊ शकते. या समस्येकरिता मनोहर विश्वासराव कुवर, उपसरपंच तथा पत्रकार दीपक भाऊ जाधव यांच्या प्रयत्नाने शव शीतपेटी गावाला मिळाली असल्याने गावातील मृतदेहाचे देखील दर्शन या माध्यमातून घेता येईल. ही समस्या गावासाठी फार महत्त्वाची असल्याने श्री भाईदास कुवर यांनी ग्रामस्थांना लक्षात आणून दिली. वासखेडी सदस्य, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सप्तपाताळेश्वर भजनी मंडळ, महिला मंडळ नक्कीच श्री देवरे साहेब तसेच त्यांच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य यांचे अंतःकरणाने ऋणी. यावेळी ज्येष्ठ नागरिक भिला भगा कुवर, सुप्रू नथू साळुंके, सुरेश पंडित सूर्यवंशी, जयवंत देवरे, कैलास ठाकरे, गुलाब मुजगे, भाईदास कुवर, उपसरपंच तथा पत्रकार दीपक भाऊ जाधव, महेंद्र कुवर, विजय देवरे, युवा शेतकरी जगदीश सावडे, आनंदा मुजगे, पोलीस पाटील किरण कुवर, विशाल कुवर, मनोहर कुवर, रोजगार सेवक महेंद्र कुवर, तरुण मित्र बालगोपाल शव शीतपेटी वितरण प्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जाधव, धुळे.
सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. मित्रो, ओंकार अंध KVK society Ghatkopar, पूर्व मुंबई 77 आणि ग्रामीण कल्याण विकास फाउंडेशन आष्टाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने शेवपेटी सुविधा आपल्या गावासाठी, म्हणजे खास करून वासखेडी, तालुका साक्री, ग्रामपंचायत वासखेडी सर्व ग्रामस्थांसाठी ही शेवपेटी या संस्थेने आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे.
त्यासाठी मी आपल्या गावातर्फे, ग्रामपंचायततर्फे, बचत गटांतर्फे आणि विशेष करून मारुती चौक सर्व तरुण मित्र मंडळातर्फे आणि ग्रामस्थांतर्फे या संस्थेचे मनापासून आभार मानतो. मित्र, आपल्या गावाची लोकसंख्या पाहिली तर जवळजवळ 3,500 ते 4,000 एवढी लोकसंख्या असेल. 2000 किंवा 2100 पर्यंत मतदान असेल. ही जी संस्था कार्यरत आहे ठाण्यामध्ये, माझे काका श्री विश्वासराव लक्ष्मण कुवर यांचे शाळक मुंबईला ठाणे येथे घाटकोपरला लोकमान्य टिळक रुग्णालय अर्थात राजेवाडी हॉस्पिटल या ठिकाणी समाज विकास अधिकारी म्हणून काम करीत होते. आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत. त्या अधिकाऱ्यांचं नाव म्हणजे आमच्या अर्थात मामाश्रींचं नाव अशोक टिकाराम देवरे अर्थात देवरे पाटील म्हणून त्यांना ते सुपरिचित आहे. ते या संस्थेमध्ये घाटकोपरच्या जवळजवळ 30-35 वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमाने, त्या संस्थेच्या माध्यमाने मुंबईमध्ये कणकवली इथं वृद्धाश्रम सुद्धा उत्कृष्टपणे चाललेला आहे आणि त्या वृद्धाश्रमामध्ये आपलेच आजी आजोबा त्या ठिकाणी की जे वागवत नाही म्हाताऱ्या लोकांना, अशा लोकांची ते सेवा करतायत. आणि या संस्थेमार्फत आपल्या गावाला देवरे पाटलांनी त्यांच्या पूर्ण संचालक मंडळाने ही शेवपेटी आपल्या वासखेडी गावाला दिलेली आहे. आणि अर्थात जर आपल्या पंचक्रोशीत काही घटना घडली, त्यांच्याकडे जर शवपेटी उपलब्ध नसेल तर आपल्याला द्यायला काही हरकत नसेल, आपण त्यांनाही मदत करू शकतो. असं या संस्थेने जी, कारण ही जी समस्या होती आपल्या गावामध्ये फार पूर्वीपासून होती, या संस्थेने आपली दखल घेतली आणि त्यांनी ही आपली समस्या कायमसाठी सोडवली. यासाठी जी तरुण मित्रमंडळी मारुती चौकात त्यांच्याकडे आणि पूर्ण ग्रामस्थांकडे ही शवपेटी सुपूर्द केलेली आहे आणि त्यांनी तिची काळजी घ्यावी हीच मी आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा या ओंकार अंध KVK society, Ghatkopar, पूर्व मुंबई 77 आणि ग्रामीण कल्याण विकास फाउंडेशन, आष्टाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने जी शवपेटी आपल्याला उपलब्ध झाली त्याबद्दल मी या दोघं संस्थेचे मनापासून आपल्या.